श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त.
दत्त तीर्थ श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परमपूज्य मोरे दादा की. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली की जय. भारत माता की जय. भैरवनाथ महाराज की जय. ताट खाली ठेवा,
कोणता?
ते ताट खाली ठेवा ना. वय वहिनी या ना पुढे या ना.
हात लाव. हे बाजूला ठेव.
ते पाटातलं ताट त्याच्यावर त्या त्याला पाटा उभं करा ना.
त्याला पाटा उभं करा.
हा रा उभा राहा पाटावर.
लागेल का हळूच.
पहिल्या दिवा अगरबत्त्या लावून घ्या.
अगरबत्ती लाव.
ते द्या दीदी देऊन टाका ते ताट. वहिनी तुम्ही हातात तांब्या घ्या भरून. त्याचे पाय धुवा पहिल्यांदी.
हा, अगरबत्ती लावू द्या ना. दिवा लावली पाहिजे.
दे का तांब्या दीदी. पाय थोडे पुढे करा रोहित. नॉर्मल हा बस. फक्त अंगठी धुवायची
अंगठे अंगठे.
बस. ओके घ्या घे हळदी कुंकू ताट घे. थांबा दोन मिनिट. हळदी तुमच्या कपाला हळदी कुंकू लावून घ्या. फक्त हे लावा, हळ कुंकू लावा. नाही आपला हळद. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. आता लावा तिथं खाली त्याच्या पायांना. बस. आता त्याच्या कपाला लावा लागेल तर लावा रोहितच्या. ओम भद्रं कर्णेभिः शृणुदेवाः भद्रं पक्षवित्राः स्तैरङ्गुतृष्टदाहु. ओम स्वस्ति न इंद्रो रुदस्वराः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नो अरिष्टनेमिः स्वस्ति नः बृहस्पतिर्दधातु. ओम शांती शांती शांतिः. श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. सकल पूजार्थे गंधपुष्पांजलिं समर्पयामि. एक फुल वाहून द्या. हरिदं कुंकू सौभाग्य अक्षतं समर्पयामि. ऋतुकालपुष्पं समर्पयामि. दिवागरबत्ती वावा. धूपं दीपं समर्पयामि.
दीदी घे वावळून तू पण दीदीकडे द्या, दीदीकडे द्या त्याला वावळ.
त्याला
आता महाराजांना लावू का पहिल्यांदा? तुला लावून घे पहिल्यांदा, फक्त तू नॉर्मल ते लाव, कुंकू लाव. हां. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. श्री भगवान दत्त परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. सकल पूजार्थे गंधपुष्पांजलिं समर्पयामि.
अष्टगंध.
चंदनम समर्पयामि. एक फुल वाहून द्यायचं. ऋतुकाल पुष्पम समर्पयामि. दीपम धूपम समर्पयामि. दिवा अगरबत्ती ओवाळायची, डोकं टेकून नमस्कार करायचा. प्रार्थनापूर्वक नमस्कारम समर्पयामि. आता काय करायचं, उजवा पाय पाऊल टाकून तिघांनी पण एक एक ते करीत चला.
तांब्या बाजूला कर.
थांबा थांबा, चला चल या पुढं.
पहिला त्या बाजूला पाय पडून उजवा पाय.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय. उदयस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राज राजेश्वरी आई साहेब. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. भारत माता की जय. इकडे टाका सावंत पकड, बस ठेव पा पादुका इकडं पूर्वेला तोंड, पश्चिमेला तोंड करून ठेव फिरून.
ती पडली पण
टोपी पडली.
जा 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 काय
ते डोक्यात टाक.
इकडे तोंड करा असं, इकडे इकडे हां असं असं असं.
टाक ना डोक्यात.
महाराजांना टोप घालून दे. बस इकडं खाली
धर.
ते फळा फळाचं ठेवलं. तू तांब्या दे का दीदी? होईन तुम्ही वा इकडे एक एक दोन दोन मिनिट थांबा ना, मग पूजा करायची अजून परत.
हा हार दे का?
बस खाली. तांब्या द्या.
आनंदाने तांबे एकच मिनिट.
हे फळं ते ठेव तिकडं. हळदी कुंकाचं ताट कुठं आहे? दे का बाई ते ताट. महाराजांना पहिल्यांदा फक्त अष्टगंध लावायचा.
धर.
ओम भूर्भुवः स्वाहा. थोडा अष्टगंध लाव महाराजांना.
ते
ओम भूर्भुवः स्वाहा.
मागं जातो आहे.
श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. सकल पूजार्थे
दादा सर.
तो उघडा
गंधपुष्पंजलिं समर्पयामि. दिवा अगरबत्ती वा एक एक फुल एक एक पहिले फुल हे वाहून दे. आता फुलं वाहून दे. प्रार्थना हार हार घालून दे महाराजांना.
फुल आहे का त्याच्यात?
ओम भूर्भुवः स्वाहा. श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. ऋतुकालपुष्पं समर्पयामि. दिवा अगरबत्ती वाहून द्यायची. ओम भूर्भुवः स्वाहा. श्रीमन्महा श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. धूपम दीपम समर्पयामि. आता काय करायचं, त्या याच्या खाली मंडल करायचं खाली चौकोनी, त्या पैच्या त्या पाण्याचा त्या पात्राखाली पाणी घे, तिथं समोर ठेव तिथं.
पाण्याचा.
असं चौकोनी मंडल कर, भरीव स्क्वेअर स्क्वेअर करायचं, राईट.
असा चौकोनी मंडल कर.
त्याच्यावरती ते पात्र ठेवून दे. तुळशीच पान नाही आणले का? हे ठेव फळं,
तुळशीच बांधतो.
त्याच्यावर फळं ठेवून दे. असं तांब्या त्या बाजूनं ठेव, कधी पण उजव्या साईडनं तांब्या ठेवायचं बास. तुळशीच पान घेतलं का तीन वेळेस त्या त्या ताटामध्ये ब तांब्यात बुडवायचं, त्या फळांभोवती फिरवायचं, गायत्री मंत्र म्हणायचा मनामध्ये. घे फुल घे हातामध्ये, आपलं तुळशीपत्र घ्या.
तुळशीचं पान गणपतीला नाही व्हायचं पाहिजे असं.
ओम भूर्भुवः स्वाहा तत्सवितरणं भर्गोदेवशतमिन्ना प्रश्रायत. ओम भूर्भुवः स्वाहा तत्सवितरणं भर्गोदेवशना प्रश्रायत. ओम भूर्भुवः स्वाहा तत्सवितरणं भर्गोदेवशना प्रश्रायत. बस पाच घास महाराजांच्या तिकडे मूर्तीला स्पर्श करायचा, खाऊ घालायचे अशी तुळशीच पत्र स्पर्श करायचं आणि पाच घास तिकडे खाऊ घालायचे. ओम प्राणाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदनाय स्वाहा, ओम समनाय स्वाहा, ओम अपनाय स्वाहा, ओम प्रबलेय स्वाहा. डोकं टेकून नमस्कार कर. ओम भूर्भुवः स्वाहा. श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. प्रार्थनापूर्वक नमस्कारं समर्पयामि.